इंद्रा. तर आता इंद्राने मी चाललो आहे. एक पक्षी आहे अडकला आहे. आता तो इंद्रा सांगायला आला मला, भाऊ एक पक्षी अडकला आहे, त्याला सोडवायला जायचं आहे. तर आम्ही चाललो आहे दोघे पक्षी सोडवायला. पक्षी जाळ्यामध्ये अडकलाय बोलतोय. ही करवत घेतलेली आहे आता जाळा तोडायला. लोकेशन कसं आहे या फोटोशूटला इकडे. फक्त घाण करू नका कोणी. हे बघा, हे लोक येतात आणि असा कचरा करून जातात. किधर आहे? अरे बहुत लंबा आहे. जरा झाड तोडायला लागणार आहे आम्हाला, सुरूचं झाड, पक्षाला वाचवायला. घार आहे बहुतेक, दिसली का? बघ, जिवंत आहे का बाबा? बघूया तरी आपण, फांदी तोडू ती.
उसका पैर टूट गया, ये क्या हुआ?
पैर टूट गया है क्या?
नहीं, एक जैसा एक हाथ से पकड़ लिया है नीचे।
हाँ.
एक ऊपर लिया।
है है, घार आहे मोठी. फांदी तोडणार कशी? फांदी तोडायला लागेल आपल्याला. वर चढता नाही येतो का तुला? अरे बाप रे बाप रे बाप रे. चला, तू एक काम कर.
क्या उसका पैर क्या फंस गया ना?
हाँ, फंस गया है, पकड़.
क्या?
ये कैसा तोड़ेंगे?
इसको काटना।
वो आधा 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 है ना फांदी?
हाँ।
चढ़ेगा ना?
हाँ।
चढ़ने को मिलेगा तेरे को?
इधर से काट देगा ना।
हाँ, काटो, चलो.
क्या उसका पैर फंसा है, ये टूटा है?
पैर फंसा है वो है ना, आराम से जरा कट करो बाद में.
मोबाइल इधर रहेगा।
हाँ, मोबाईल इधर रख. घार आहे घार, ही बघा एवढी मोठी घार आहे.
क्या बोलता है इसको?
घार घार. आता इंद्रा चढतो आमचा झाडावर. चढताना येतो ना तुला बाळा?
आता है ना।
हाँ, बराबर चढ़ेगा ना तू? आराम से. हाँ बाबा, उसको बचाने के लिए जाएगा और तेरा ही कुछ हो जाएगा, ऐसा लफड़ा हो जाएगा, वीडियो खराब हो जाएगा. नहीं, उसको बचाना ही मांगता है.
ये मजबूत होता है ना एकदम?
हाँ, आराम से चढ़, आराम से चढ़ इंद्रा. तेरे को आदत है ना झाड़ में चढ़ने की? तर नमस्कार मित्रांनो, तर मी आलो आहे बीचवर लाडघरच्या आणि एका झाडावर, सुरूच्या झाडावर एक घार अडकले, म्हणजे पाय अडकले.
बहुतेक 1-2 दिवस झाले, काल रात्रीपासून अडकले असावी, कारण का आज हा व आमचा इंद्रा कामाला आहे आपल्या इथे, बंगाली आहे, नेपाळी आहे, बंगालवरून आला आहे. तर त्यांनी बघितलं आणि मला घेऊन आला आहे तो, भाऊ आपण जाऊन त्याला सोडवूया. तर आपण आलो आहे सोडवायला. आता इंद्रा वर झाडावर चढतोय, थोडीशी फांदी कट करायला लागणार आहे. आता त्याचा जीव वाचवायचं बोललं तर फांदी थोडी कट केली तरी चालणार आहे झाडाची. चला तर आपण आता इंद्रा कसा काय करतोय ते बघूया. चला, बघितलात काय? हे बघा केवढी घार आहे, उलटी झालेली आहे. सावकाश जा रे बाळा इंद्रा, बाळा सावकाश जा. हा, घारीला आता जीवदान मिळणार आहे, बघूया. हे बघा घार बिचारी तडपते. नाही नाही.
उधर से निकला था ना उधर.
मित्रांनो, हे बघा, ही घार आहे. तर आता हिला आपण सोडवलेली आहे. ही बघा घार आता चावणार थोडी, पण पाय अडकला हिचा, तो आता सोडतो, सोडवतो आणि तिला पाठवतो. हां, हे बघा, मला वाटतं 2-3 दिवस ती आहे अशी असणार. हे बघा, पाणी पाजायचं होतं तिला, सोडायची आहे, पण आता सोडतो. पाय अडकला इथे, हा पाय सोडवायला लागणार आहे. हा पाय अडकल्यामुळे ती झाडावर अडकली होती आणि आता बघूया सोडवताना येईल तिला. हा काय नाही सोडवताय तिला बाळानू, तिला सोडवतोय. या मच्छीवाले आपल्या चाललेले आहेत, रोज मच्छी घ्यायला येतात, त्या पण बघायला आलेले आहेत. तर आता तिचा पाय सोडवतो, आता चाकूनी तो सोडवायला लागणार आहे. बघूया, ती चावते पण जरा खतरनाक असते, उडी मारू शकते, पण चला आपण तिला सोडवूया. हा बघा, आता मी काढलं आहे तिला बाहेर, आपल्यावर पण झेप मारू शकते ती. ए बाय थांब, त्रासलेली आहे थोडी, मला असं तंगूस आहे तो. करतो तिला आता, सोडवतो आपण. चला सोडवायला जाऊया. ही घार इथे आणले, हा तंगूस काढायचा आहे आता तिचा, पण ती चावेल असं वाटतंय, चावणार, त्रासलेली आहे ती. आपण सोडून देऊ तिला लगेच. हा बघा, हा दोरा आहे, त्यात अडकली होती आणि काठीत अडकला होता. चला मग आता तिला सोडवूया आपण. चालू ठेव, चालू ठेव.
मामा, एखादी ब्लेड तिथं हे नाही का मामा?
सुरी आणायला सांगितली त्याला.
छुरी आणा काही. छुरी उधर, छुरी नहीं, वो ये चाकू लेके आना पड़ेगा ना.
ए, थांब रे.
कसला नख बघ.
एरीत नाही ते भाऊ, ते असं पकडून माशी तिथे काही ससत नाही ते एरीत.
नख बघ कसला आहे. डोकाचं फक्त धर तिथे धर.
ते चाकू.
असं धर, असं फक्त हे काढ.
हळूच धर.
ए, जा सुरी कोणाला तरी चलो रे.
छुरी लेके आता, ए, वो नानी का मैं लेके आता हूँ.
नाही, निघून जाईल.
हो जाएगा ना?
निघून जाते.
पाट पाट ना कर, पाट ना कर. येते का, निघते का?
तिथं पडलं होतं का?
झाडावर झाड.
अरे मैं चढ़ के उतरा है.
झाड झालं?
थांबा थांबा मामा, ते हे काढू जरा, ते फोटो काढू द्या, एक राऊंड फोटो घे.
नहीं, उसका पैर अच्छे से देखो ना, बराबर है क्या?
कसला आहे ना हा? हे बघा, नख बघा कशी आहेत. ह्याच्यानी मासा अख्खा मासा नेतो या ह्याच्यात.
बाप रे बाप.
हे बघा.
नको कसं नको टाईट होतं बघ.
खतरनाक नख.
थांबा मामा, एकदा फोटो काढू द्या. असं मामा, एक हे पकडा की त्याला सरळ पकडा.
थांबा ना, पकडतो, पण लागलाय का त्याच्या बिचाऱ्याच्या? थांब, चावाय बिवायचा तो चावला ना, अख्खा मासा नेतो.
सोडा आता, बरोबर.
चल, बाबू चल जा. हा चल, सोड, चल उठ.
तो भियाला
कर, कर.
ते पायाला हे झालं त्याने झटके मारून मारून
वो पैर में लग, उसका रस निकला क्या बराबर?
हाँ?
उसका रस नीचे बराबर है, निकल
घार रे, सोडवला ती. तर अशा प्रकारे हिला आपण सोडवलेली आहे.
हम्म? हाँ हाँ.
आता सोडलेली आहे. जाईल ती, जाईल, जाऊ दे आता, जाईल. चल, बाय बाय. जाळा अडकला होता. हा, जाळा अडकला होता. आता तिला सोडवलेली आहे आपण. जा बाय, जा, चल, जाऊ दे. पायाला लागलाय तिच्या. चल तिकडं. बघा कशी आहे घार. चला त्या.
जा. चला, ती घार निघाली, आता जाईल. चल, बाय बाय.
दर्द कर रहा है. वो आपने जाएगा, आपने जाएगा.
आता राहू दे, जाऊ दे, असं उभं राहू दे त्याला.
आता झालं, ओके झालंय ती. जरा ओके झाली ती आता.
थोडी आराम करेल आणि शॉक मधनं जाईल.
हां, घाबरलंय, घाबरलंय ते. टांगता होता ना झाडाला. अबो, वरच्या एकदम थोडी फांदी काटलात मग आम्ही. पण आमच्या इंद्राने आता असं नाही नाही, तिकडे तिकडे स्मशानाच्या तिकडनं आणली. तर या इंद्राने आता एक चांगलं काम केलं आहे. हा झाडावर चढला आणि त्यांनी सोडवलेली आहे.
गेली गेली आता नाही.
चला तर मग, इंद्रासाठी लाईक तर झाली पाहिजे. इंद्रा, अच्छा काम किया तू. तेरे को लाईक तो होना मागताय. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर इंद्रासाठी लाईक करा. माझ्यासाठी नाही केला तरी चालेल, पण या माणसासाठी लाईक करा. आपल्या इथे आहे तो कामाला. चला, घार गेलेली आहे उडून आणि आता आपण पण आपल्या कामाला जाऊया. तिथपर्यंत तुमची रजा घेतो. नमस्कार मंडळी, हा आहे इंद्रा. हा बंगालवरून आला, आपल्या इथे आला आहे लाडघरमध्ये, आपल्या पाटील रिसॉर्टला आला आहे. आणि आता सकाळी फिरायला गेला होता तो बीचवर, तर त्याला सुरूच्या झाडावर, खूप उंच झाड होता आणि घार दिसली लटकलेली. तर तो मला बोलवायला आला, भाऊ, असं असं आहे की एक पंछी है, वो लटक रहा है, वो छोड़ाने का है, छुड़ाने के लिए आएंगे क्या? तो मी बोललो त्याला, चल जाऊया आपण, तो आपण दोघांनी जाऊन सोडवूया. तर हा झाडावर चढला, व्यवस्थित झाड कट केला, थोडासा करायलाच लागला म्हणजे, नंतर ती मेली असती घार. आणि तिला आपण जीवदान दिलेलं आहे. चला तर मग, इंद्रासाठी एक लाईक तर बनतोय. चला, तिथपर्यंत रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तिथपर्यंत जय महाराष्ट्र.